मगाशी एक उडलं हेलिकॉप्टर आणि आता शेवट केला हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर अभिनंदन.
मगाशी एक उडलं हेलिकॉप्टर आणि आता शेवट केला हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर अभिनंदन. एक नंबरचा मानकरी झाल्याबद्दल अभिनंदन.
हेलिकॉप्टर. मगाशी एक उडलं हेलिकॉप्टर आणि आता शेवट केला हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर अभिनंदन. एक नंबरचा मानकरी झाल्याबद्दल अभिनंदन.
आम्ही शिवसेना बैलगाडी संघटनेच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं IPL भरवलं जातं, ज्या पद्धतीनं प्रो लीग कबड्डी खो खोचे भरवले जातात, येणाऱ्या काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष हा बैलगाडीचं प्रो लीग भरवणार आहे. म्हणजे खरोखर शेतकऱ्यांना अजून चांगले दिवस येणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. आणि पुढच्या वर्षीची स्पर्धा ही BMWची असेल असं आमच्या पक्षप्रमुखांपुढे मी मागणी केलेली आहे आणि ते खरोखर आमचे पक्षप्रमुख हे शेतकऱ्यांशी जोडले गेलेले आहेत, त्यामुळे ती मागणी माझी मान्य होईल.
बक्षीस वितरण कशा पद्धतीने असणार आहे?
बक्षीस समारंभ आज खरं तर आज ह्या फायनलला वेळ होईल, 10 वाजतील किंवा 11 वाजतील दुसऱ्या फॉर्च्युनरच्या निकालाला. आणि येणाऱ्या मी मगाशी ही भाषणामध्ये ही सुद्धा मागणी केलेली आहे की शेतकऱ्याचा सन्मान हा मंत्रालयाच्या पुढे झाला पाहिजे, शासनाच्या दरबारामध्ये शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान झाला पाहिजे. तीही मागणी साहेबांनी मान्य केलेली आहे आणि उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला ती तारीख मिळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.